नमस्कार मित्रांनो, मी अक्षय, आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण चाललो आज खेकड्यांना. इथून पाच दहा मिनटं आपल्याला चालत जायचं आहे, तर चला. तर मित्रांनो, आपण आता जात आहोत खे खेकडे पकडाय. आपल्यासोबत हे दोघंजण फंटर आहे. तर चला आता जातोय आम्ही चालत चालत.
कट करा.
आता आपल्याला पाच दहा मिनटं असा चालत जायचं आहे. चला आपण आता डायरेक्ट व्हाळात जाऊन भेटूया. तर मित्रांनो, आपण आता आलेलो आहोत व्हाळात. आपल्यासोबत आहेत रोशन आणि अजून एक फंटर पाम्या. खेकडे पकडण्या पकडण्यासाठी आम्ही बघा काय आणलं आहे ठेवण्यासाठी. दाखवे गाडदा, याला आमच्याकडे गाडदा म्हणतात. तर चला जाऊया पुढे. तर मित्रा तर मित्रांनो, आपल्याला आल्याला खेकडा बघा केवढा भेटलाय, साडेसात किलोचा. त्याला आम्ही आता सोडून देतो. तर मित्रांनो हा बघा, हो पहिला खेकडा भेटलाय, पकडे. आम्ही ह्याच्यात टाकतोय. दाखव दाखव, टाक. तर मित्रांनो हे बघा, घनदाट जंगलात नाही आता बघा. हा वसाडा बघा, फणा खेकड्यानं आल्यावर हा खूपच होतोय. अरे भावना जरी. तर मित्रांनो, हा दुसरा खेकडा भेटलेला आहे मला.
कसली साईज आहे.
काय अटकीचा अटकीचा गेलाय पकडाय.
तकनच टाक, तकनच टाक,
टाके टाक ह्याच्यात.
टाक टाक, असं टाक, असं.
पहिला जाऊ दे, गाडद्यात जाऊ दे पहिला.
चावू नको, चावू नको, चावू नको.
हा गेला चला. तर मित्रांनो, हा बघा एक इथं दिसलेला आहे. भेटला काय रे? भेटला भेटला.
गावासलाय, गावासलाय, गावासलाय.
टाक ह्याच्यात.
अरे गेला नाही.
चला गेला नाही अरे टाक. चला आता अजून वरती जायचं आहे, बघूया किती भेटतात. ह्या घनदाट जंगलात ना जाता कसे तरी. ह्या वासाड्याला झालाय की नुसता खुब्या जमवतोय तो. तर मित्रांनो, हा हा बघा अजून एक भेटलेला आहे. थांब, दिसत नाही. एकच आंगडा आहे. अरे एक आंगडा कुठं रे टाकलास?
अहो होय. हम्म.
टाक टाक, जाऊ दे. गेला जा. मित्रांनो, ह्या दगडीत गेला एक खेकडा, बघूया भेटतो काय. भेटेल काय रे?
उचल. अरे एक एका खेकड्यासाठी बघा किती खाटाटो.
<laughs> बिल.
हा ते आयला बिल निघाला. चला पुढे. मी
रस्ता बंद.
मित्रांनो इथं जो वाट नाही भेटत, जायचा कुठनं. इथनं जातोय रोश्या, बघूया. तर हो जाऊया आता. चला
तो वाट करायला काय कमी आहो काय आम्ही?
जाता गेलंय, मला जायला लागेल.
पाणीच नाही
तर मित्रांनो आता एवढं वरती आलो, आता परत रिटर्न जायचं आहे. बघा हा पडला असता आता, एवढा रिटर्न जायचा माझं वनवस. चला आता जाऊया काय.
हम्म.
तर मित्रांनो आता व्हालातनं आलो तिकडनं, असा तरी पार करी तर रिटर्न यायला झाला. वरती वाट नाही काय नाही. आता जाता बघता पुढं काय भेटतोय काय, दुसऱ्या व्हालात बघता आता जाता. हे बघा हे दोघं जण हाय जाताय जो पुढं. चला आता.
हा
तर मित्रांनो तिकडनं व्हालातनं आलेलो नदीत बघायला भेटतात का इकडे. नदीला पाणी गदूल आहे,
थांब थांब, स्टॉप कर आधी, स्टॉप कर, स्टॉप कर.
दिसतोय की नाही.
इकडे दाखव, खाली नाही जरा.
तर मित्रांनो हा बघा हा नदीला पाणी गदूल आहे. पावसाने सगळा जो वाटोला लावला ना बघा. नदीला आलेलो हा काय सगळा गदलवणी करून टाकला नाही. चला आता दुसरीकडे बघता कुठं. तर मित्रांनो ह्या व्हालात आता आले हो. तर ह्या व्हालात बघूया किती भेटतात खेकडी. चला आता भेटल्यावर दाखवतो तुम्हाला. अटकीचा भेटू दे रे. तर मित्रांनो इथनं आता वरती चढलो हा. चला पुढं. हा वासाडा बघा इथं बसलाय, त्याला वरनं पाठवली इथं. हा इथं हो घाबरवाय बसलाय आम्हाला. दाखव ह्या थोपाड दाखव रे मला. चला आता हो वरती जाता हो. खेकडी भेटले थोडीशी, आता वरती जाऊन बघता किती अजून भेटतायत. चला तर आम्ही मित्रांनो बंधाऱ्यावरती आलो. ते खेकडा दिसलाय, रोशा उतारतोय खाली. या भेटतोय काय तो, मोठा आहे चांगला,
तिथे अक्षर झूम करून दिसत काय?
करून नाही दिसणार रे.
आई होली पाणी
भेटला काय? भेटला ते भेटला बोल.
दवडला दवडला.
बोला.
तर मित्रांनो हा भेटलाय, भेटला काय? भेटला बोला, चला भेटलाय भेटलाय.
ह्यो पातेरा नाही.
हो पातेरा बितेरा सगळा जो आणला नाही.
हाय काय हो?
त्याच्यात गिरवाय काय बघ आधी.
चावला. आपण मी इकडे आणलाय ना.
हे चावला तरी सोडू नको तू.
तू ये वरती ये.
वरती वरती पहिला वरती ये तू.
हात दे हात दे.
खेकडा घे नाही तर पहिला आधी तो तो येऊ दे पहिला. आला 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 वर.
अरे चावला जोरात.
मित्रांनो खेकडा हाय काय? हाय हाय. तो चावला ह्याला जोरात. हाय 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 हाय. तो पातेऱ्या बितेऱ्यात ना आणला नाही तो. पकड. हम्म हम्म
हा तू देते खाली.
तर मित्रांनो हा बघा भेटलाय, दाखव एवढा आहे. तर गाडद्यात टाक पहिली त्याला. तर मित्रांनो हा बघा इथे एक भेटलाय खेकडा. कर
धर धर.
पकडला ना कसा वासाडे. तर मित्रांनो इथं भेटलाय मोठा आहे खेकडा, बघूया भेटतो काय.
हो हाय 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 हाय. पकड पकड.
पकड पकड, मोठा आहे तो, आतापर्यंतचा सर्वात मोठा खेकडा.
नजर बघ, नंजर बघ असे आपले नंजर.
दाखव केवढा आहे. हा बघा जो केवढा आहे. जाऊ दे पहिला गाडद्यात जाऊ दे. चला आता वरती बघूया अजून किती भेटतायत.
जा पुढे जा पुढं.
हा बघा मित्रांनो साप दिवड केवढा आहे बघा. दाखव बॅटरी दाखव त्याच्यावर. बघा जातोय. हा तो दिसतात व्हालाच. तर मित्रांनो आता खेकडी पकडून झालेत आमची, थोडीशी भेटलेत खेकडी, ते आता तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. तर मित्रांनो आपण आता घरी पोचलोय. आता बघूया किती आपल्याला खेकडी भेटलेत. आता उतून दाखवतो बादली तुम्हाला. बघूया आपल्याला किती खेकडी भेटले.
दोर काढ तू, दोर दोर काढ.
ह्याला खाल्ली नंतर
संपली.
संपली काय?
संपली.
<laughs> तर मित्रांनो हे बघा आपल्याला एवढे खेकडे भेटले आहेत मस्त जरा. चला तर मित्रांनो आजची व्हिडिओ आपण इथंच थांबूया. अजून अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.